निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह यावर अंतिम निर्णय देत अधिकृतपणे पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांच्या गटाला बहाल केल्याने शरद पवार यांच्या गटाला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान सदरचा निर्णय हा चुकीचा असून या निर्णयाच्या विरोधात शरद पवार गटाच्या वतीने शहरातील हुतात्मा चौक या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात आले. निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय हा एकतर्फी असून या निर्णयाचा शरद पवारांच्या गटातील नेत्यांनी काळी फीत लावून या निर्णयाचा निषेध नोंदवला. यावेळी विविध घोषणा देत निवडणूक आयोगाचा जाहीर निषेध करण्यात आला.
देश का नेता कैसा हो?
शरद पवार जैसा हो. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
शरद पवार, शरद पवार.
मराठी माणसाचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
शरद पवार, शरद पवार.
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
नूतन अध्यक्ष सुधीर खराटे, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, प्रवक्ते यू एन बेरिया, माजी महापौर महेश कोठे, कार्याध्यक्ष पद्माकर काळे, कार्याध्यक्ष तौफिक शेख, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्ष नलिनी चंदले, प्रवक्ते महेश माने, शहर general secretary Chandrakant Pawar, social media प्रदेश सरचिटणीस मिलिंद गोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
इथे निषेध करण्यासाठी आलेलो आहोत आणि जो काय निकाल दिला गेला तो आमच्यावर अन्यायकारक आहे असं आमचं म्हणणं आहे. शरद पवार साहेबांनी ही स्थापना केली होती पक्षाची, हे एवढं त्यांना दिसलं कसं नाही तर आश्चर्य वाटतंय की आई जेव्हा बाळाला बा, बा, जेव्हा ही करते, जन्म देते, तर त्या आईला आपण कसं विसरतो हे मला कळत नाही आणि आम्ही त्यांचा आज निषेध करण्यासाठी हजर आहोत. इथे निषेध करण्यासाठी आलेलो आहोत आणि जो काय निकाल दिला गेला तो आमच्यावर अन्यायकारक आहे असं आमचं म्हणणं आहे. शरद पवार साहेबांनी ही स्थापना केली होती पक्षाची, हे एवढं त्यांना दिसलं कसं नाही तर आश्चर्य वाटतंय की आई जेव्हा बाळाला बा, बा, जेव्हा ही करते, जन्म देते, तर त्या आईला आपण कसं विसरतो हे मला कळत नाही आणि आम्ही त्यांचा आज निषेध करण्यासाठी
आठ वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह घड्याळ हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला देण्याचा जो निर्णय घेतला तो निर्णय अत्यंत चुकीचा आणि घटनेच्या विरोधामध्ये आहे. वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना या देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार यांनी केलेली आहे.
या ठिकाणी केवळ निवडणूक आयोगाने आमदार कोणाकडे जास्त हेच पाहिलेलं आहे. वास्तविक सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये यापूर्वी जेव्हा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्याचा वाद यांचा निकाल आला त्यावेळेला असं ऑब्झर्वेशन केलेलं आहे की या ठिकाणी केवळ आमदार किंवा लोकप्रतिनिधी न पाहता संघटनेचे पदाधिकारी आणि संघटनेच्या बाजूने कोण आहेत हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. अशा पद्धतीचा निकाल, अशा पद्धतीचं निरीक्षण सुप्रीम कोर्टाने केलेलं असताना त्याच्याकडे डोळेझाक करून केंद्राच्या दबावाखाली या ठिकाणी निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे. तो निकाल अत्यंत अनफेअर, अत्यंत चुकीचा आहे आणि म्हणून या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहे. ज्या माणसाने आज जर देशामध्ये कोणालाही विचार